हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मग सगळ्यांना माझा नमस्कार. तर एवढ्या गरमीमधून मला Limbu Sharbat प्यायची खूप इच्छा होत होती, तर मी बनवलं आहे Limbu Sharbat. फटाफट मस्तपैकी लिंबू घेऊन त्यामध्ये मीठ साखर टाकून आता त्यात मी एक मस्त फ्लेवर टाकणार आहे आणि तो आहे, तर तो फ्लेवर आहे बर्फाचा तुकडा.
有人，
तर मी ह्यात बर्फाचे तुकडे करून टाकणार आहे मस्त थंडगार.
有人，
तर हा एवढा मोठा बर्फाचा गोळा आता मला त्याला तोडायचा आहे. खूप प्रयत्न करून करून मी त्याला तोडणार आहे. माझे हात पूर्ण गार गार झाले आहेत, पण तरीही बर्फ तर हवाच आहे, त्याशिवाय लिंबू सरबतला मज्जाच येणार नाही. तर शेवटी शेवटी मी बर्फाचे तुकडे करून माझ्या लिंबू सरबतमध्ये टाकलेले आहेत.
有人，
माझे प्रयत्न यशाला आलेले आहेत आणि मी आता मस्त थंडगार Limbu Sharbat पिणार आहे. हे पहा किती मेहनत करून मी बर्फाचे तुकडे केलेले आहेत. माझे हात एवढे थंडगार पडले आहेत, पण तरीसुद्धा बर्फ खाण्याची इच्छा काही जात नाही आहे. तर तुम्हीसुद्धा असे बर्फाचे तुकडे करून लिंबू सरबतमध्ये टाकले असाल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि कशी मज्जा येते Limbu Sharbat पिताना त्यात बर्फाचे तुकडे जर टाकलेले असतील तर ती वेगळीच मज्जा असते. आणि वरून त्यामध्ये जिऱ्याचा फ्लेवर जर टाकला तर तो त्याहूनही सुंदर लागतो, खूप एकदम झक्कास.
有人，
आता सगळं साहित्य तर मिक्स केलेलं आहे मी, आता फक्त ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी घालून ते प्रमाणात आणलेलं आहे मी. आता एवढी मेहनत मी घेतलेली असताना Limbu Sharbat तर खूप झक्कास लागणार आहे आणि पूर्ण गरमीचा नायनाट होणार आहे.
有人。
माझं Limbu Sharbat तर बनवून झालेलं आहे. चला तुम्ही पण माझ्याबरोबर या Limbu Sharbat प्यायला आणि मस्त गरमीला पळवून लावूया. तर गरमीतला हा एक छोटासा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करत आहे. कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवा.
तर भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.